दिला नसल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य हज निरीक्षकांसाठी मुंबईतल्या हज हाऊसमध्ये 2 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाला काल प्रारंभ झाला. राज्य हज निरीक्षकांना कार्यप्रणाली, समन्वय यंत्रणा आणि कल्याणकारी उपायांची माहिती देणं हा या प्रशिक्षण कार्यक्रमाचा उद्देश आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे सचिव डॉक्टर चंद्रशेखर कुमार यांनी प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन सत्रात मार्गदर्शन केलं. यात्रेकरूंना सुरक्षित, सुरळीत आणि सन्मानजनक हज अनुभव मिळवून देण्यात राज्य हज निरीक्षकांची भूमिका महत्त्वपूर्ण असते, असं ते म्हणाले. राज्य हज निरीक्षकांनी सौदी अरेबियामध्ये वास्तव्यादरम्यान हाजींना मदत करताना संयम, सतर्कता आणि सेवाभावी वृत्तीचा अवलंब करावा, असं आवाहन त्यांनी केलं. या प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये यात्रेकरू सुविधा, निवास आणि वाहतूक व्यवस्थापन, आरोग्य आणि सुरक्षा प्रोटोकॉल, आपत्कालीन प्रतिसाद, सौदी अधिकाऱ्यांशी समन्वय आणि प्रभावी देखरेख तसंच तक्रार निवारणासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर यावर तपशीलवार सत्राचा समावेश आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड उपविभागात एकेकाळी